आता आपण थेट पुण्यामधल्या एका ताज्या घडामोडीकडे लक्ष देणार आहोत. पुण्यामध्ये रेल्वे स्थानकाचं नाव काय असावं याचा वाद पेटला आहे. पुण्यात रेल्वे स्थानकाचं नाव थोरल्या बाजीरावांच्या स्मरणार्थ ठेवलं जावं अशी मागणी जोर धरते आहे. थोरले बाजीराव पेशवे यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव या निमित्तानं व्हावा अशी मागणी एकीकडे असताना दुसऱ्या बाजूला पुण्यात रेल्वे स्थानकाला ज्योतिबा फुले यांचं नाव द्या अशी मागणी केली जाते आहे.
कुठलंही रेल्वे स्टेशन असू देत, कुठलंही एअरपोर्ट असू देत, ते भारताच्या त्या त्या ठिकाणच्या इतिहासाशी त्याचं कनेक्शन असावं यासाठी म्हणून प्रयत्न केले जात आहेत की नागरिकांना सुद्धा आपल्या भागातला देदीप्यमान असा इतिहास लोकांना कळावा. परंतु पुणे रेल्वे स्टेशन पाहिल्यानंतर असा कुठलाही पुण्याचा इतिहास त्याच्यामध्ये प्रतिबिंबित होत नाही.
पुणे रेल्वे स्टेशनला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याची मागणी खासदार मेधा कुलकर्णी यांनी केलेली आहे. ठीक आहे, त्यांनी ती मागणी जरी केली असली तरी पुणे स्टेशनचं नाव बदलू नये अशी आमची भूमिका आहे. कारण पुणे स्टेशन हे केवळ भारतातच नव्हे तर पुण्याचं नाव देशामध्ये नोंदवलं गेलेलं आहे.
महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यामध्ये स्त्री शिक्षणासाठी लढा दिला, तोही यशस्वी, आणि पुण्यात पहिल्यांदा मुलींसाठी शाळा काढली. तसेच ज्या पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ज्या चुकीच्या रूढी आणि परंपरा होत्या याला सुद्धा विरोध केला. आमची स्पष्ट मागणी आहे की पुण्याच्या रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देऊ नये. पुण्याच्या रेल्वे स्थानकाला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचेच नाव देण्यात यावे.